करू नये कुठल्याही प्रकारची चिंता, स्वभावावर नियंत्रणाची आवश्यकता. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण अत्यंत नवीन विषयाला सुरुवात करणार आहोत. आयुष्य जगत असताना त्यात थोडी शिस्तबद्धता असणं आवश्यक असतं. ही शिस्तबद्धता नियमांचं पालन केल्याने येते. नियम छोटे छोटे असतात, मात्र त्याचा आपल्या आयुष्यावरील परिणाम मोठा असतो. त्यामुळे आपण राशीनुसार पाळावयाचे 10 नियम समजून घेणार आहोत. त्यामध्ये आज आपण कन्या राशीच्या पुरुषांनी पाळावयाचे 11 महत्त्वाचे नियम समजून घेणार आहोत. याआधी महिलांसाठी आपण केवळ 10च नियम सांगितले होते. पुरुषांसाठी 11 नियम सांगत आहोत आणि त्यातील 11वा नियम हा सर्व राशींच्या पुरुषांसाठी समान लागू होणारा आहे. हा विषय अत्यंत नवीन असून ही माहिती तुम्हाला शक्यतोवर इतरत्र कुठेही मिळणार नाही, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. सर्वप्रथम आपण कन्या राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. बुधदेवांची आवडती मूळ त्रिकोण रास म्हणजे कन्या रास होय. कन्या राशीमध्ये बुधदेव उच्चीचे होतात. कन्या राशीच्या जातकांच्या मनात स्वतःबद्दल एक प्रकारचा सन्माननीय भाव असतो. सर्वात आधी कर्तव्य आणि त्यानंतर इतर बाबी असा तुमच्या मनात भाव असतो. कन्या राशीमध्ये शुक्रग्रह नीचीचा होतो. शुक्राला अतिचिकित्सा मानवत नाही, त्यामुळे शुक्रग्रह कन्या राशीमध्ये नीचीचा होतो. अत्यंत बुद्धिमान लोकांची रास म्हणजे कन्या रास होय. या लोकांना ज्ञानाची सतत भूक असते. सतत नवनवीन गोष्टी शिकत राहणं हा तुमचा स्थायी भाव असतो. किंबहुना आयुष्यभर शिकत राहणारी जर कोणती रास असेल तर ती कन्या रास आहे असं आपण म्हणू शकतो. ही स्त्री रास असल्यामुळे तिच्यात कोमलता आहे, द्विस्वभाव आहे. द्विस्वभाव राशींबद्दल मी नेहमी सांगत असते की जिथे बुद्धी असते तिथे द्विस्वभाव असतो. कारण माणसाजवळ बुद्धी असली म्हणजे तो विचार करतो, ज्यामुळे अनेक पर्याय त्याच्या समोर येतात आणि त्यातून निर्णय घेत असताना मनुष्य थोडा संभ्रमित होतो. कन्या जातकांना सामाजिक कार्याची प्रचंड आवड असते. गोड बोलण्यात हे पटाईत असतात. बुधदेवांची रास असल्यामुळे व्यापार कसा करावा हे खरं तर कन्या राशींकडून शिकायला हवं. ही रास निसर्ग कुंडलीच्या षष्ठ स्थानात येते. पत्रिकेतील षष्ठ स्थान हे स्पर्धेचं देखील स्थान असतं, ज्यामुळे स्पर्धेत यश मिळवण्याचं कौशल्य या लोकांकडे असतं.
हे लोक जेव्हा बोलतात तेव्हा उत्तम व मुद्देसूद बोलतात. आपली कोणतीही गोष्ट हे लोक समोरच्याला व्यवस्थित पटवून देतात. म्हणजे जर आपण यांना सांगितलं की हिमालयात जाऊन बर्फ विकून ये, तर हे लोक ते नक्कीच विकून येतील. या उंचीचं मार्केटिंग कौशल्य यांच्यात असतं. कोणत्याही कार्याची उत्तम योजना आखणं, उत्तम मॅनेजमेंट ठेवणं हे तर कौशल्य आहेच. याशिवाय स्वच्छता, टापटीपणा, साधे असले तरी स्वच्छ नीटनेटके कपडे हे सर्व ते जपतात आणि म्हणूनच कन्या राशीचे जातक इतरांपेक्षा वेगळे ठरतात. कन्या राशीच्या लाभस्थानात चंद्राची कर्क रास येते, ज्यामुळे व्यापारामध्ये अनेक चढ उतारांचा त्यांना सामना करावा लागतो. परंतु धनस्थानात शुक्राची तूळ रास येते, म्हणजे कितीही उतार चढाव आले तरी शेवटी यांना बऱ्यापैकी लाभ कमवलेला असतो. थोडक्यात कन्या राशीला आपण अत्यंत सुंदर रास असं म्हणू शकतो. असं असताना देखील या राशीला काही गोष्टींच्या मार्गदर्शनाची गरज आहे, किंबहुना ती प्रत्येकालाच असते. त्यानुसार कन्या राशीसाठी काही महत्त्वपूर्ण नियमांचा आपण विचार केला आहे आणि ते नियम आपण समजून घेणार आहोत. तर कन्या राशीच्या पुरुषांसाठी पहिला महत्त्वपूर्ण नियम म्हणजे ही स्त्री रास आहे, ज्यामुळे तुमचं भावनांवर नियंत्रण राहत नाही, ज्यामुळे खूप गोंधळ निर्माण होण्याची शक्यता असते. भावनांवर नियंत्रण ठेवणं, भावनात्मक कौशल्य समृद्ध करणं ही आजच्या काळाची प्राथमिक गरज आहे. वेळ प्रसंग बघून काही गोष्टी बोलणं आणि काही गोष्टी न बोलणं ही बाब देखील अत्यंत आवश्यक ठरते. त्यामुळे तुम्ही भावनांवर नियंत्रण ठेवलं पाहिजे. यानंतर दुसरा महत्त्वपूर्ण नियम म्हणजे कन्या जातक हे अत्यंत शिस्तबद्ध असतात. जिथली वस्तू तिथेच असली पाहिजे हा तुमच्या स्वभावातील अत्यंत चांगला गुण आहे. मिठाच्या बरणीची जागा बदलली तर ती पुन्हा जागेवर ठेवता येऊ शकतं, परंतु माणूस जर दुरावला तर त्याला पुन्हा जवळ आणणं कठीण असतं. म्हणून या बाबतीत कन्या राशीच्या पुरुषांनी थोडं सौम्यपणे वागायला हवं. सर्व लोक तुमच्यासारखी शिस्तबद्ध असू शकत नाही, ही बाब लक्षात घ्या. पुढील महत्त्वपूर्ण विषय म्हणजे कन्या जातक हे अत्यंत स्वच्छताप्रिय असतात. ते जिथे बसतात त्याच्या आजूबाजूला स्वच्छता, टापटीपणा असतो. ही देखील चांगली सवय आहे. मात्र कितीही चांगली सवय असली तरी तिचा जर अतिरेक झाला तर तिचा त्रास इतरांना जाणवू लागतो. म्हणून कन्या जातकांनी स्वच्छतेचे आपले नियम इतरांवर अजिबात लादू नये. हा नियम स्वतःपुरता ठेवावा. एक गंमत आहे की कन्या जातकांना असं सतत वाटत राहतं की मी आजारी आहे, मला कुठला तरी आजार जडला आहे, या विचारांमध्येच तुम्ही असतात, कारण तुमची रास ही निसर्ग कुंडलीच्या षष्ठ स्थानात येते.
तेथून आपण आरोग्य, कर्ज, स्पर्धा या गोष्टी बघत असतो. त्यामुळे काहीही काळजी करू नका, तुमचं आरोग्य हे उत्तम असेल ही भावना मनात ठेवा. कारण सर्व काही केवळ तुमच्या मनाचे, विचारांचे खेळ असतात, म्हणून त्यावर नियंत्रण मिळवलं पाहिजे. पुढील महत्त्वाचा नियम म्हणजे कन्या ही द्विस्वभाव रास असल्यामुळे कधीकधी निर्णय घेण्यात तुम्ही उशीर करतात. असं म्हटलं जातं की निर्णय घेण्याची वेळ चुकवली तर यश देखील चुकतं किंवा चुकीचा घेतलेला निर्णय हा अपयशाला कारणीभूत ठरतो. म्हणून प्रत्येक गोष्टीचा विचार नक्कीच करावा, परंतु योग्य वेळी योग्य निर्णय देखील घ्यावा. अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे कन्या राशीचे पुरुष घरामध्ये खूप लुडबुड करतात. बायकांना ते कधीकधी आवडतं तर कधीकधी आवडत देखील नाही. आजच्या आधुनिक काळाचा विचार केला असता ते घरामध्ये एखादं काम जबाबदारीने करत असतील तर ती आनंदाची बाब आहे. मात्र कार्य करणं, मदत करणं आणि लुडबुड करणं हे दोन स्वतंत्र विभाग झालेत. तुम्ही जर कार्य करीत असाल की ज्यामुळे तुमच्या जोडीदाराला मदत होईल तर ती चांगली बाब आहे, परंतु मदत न करता केवळ लुडबुड करणं, मार्गदर्शन करणं असं जर तुम्ही करत असाल तर त्याला आज आणि आत्ता थांबवा, जेणेकरून तुमचा संसार अधिक सुखाचा होऊ शकेल. कन्या जातकांच्या बाबतीत अजून एक बाब म्हणजे ही व्यापारी लोकांची रास आहे, ज्यामुळे पैशांचं महत्त्व तुम्हाला चांगलं कळतं. पैशाला पैसा जोडून ठेवण्याचा तुमचा स्वभाव असतो. हा स्वभाव निश्चितच चांगला आहे. योग्य वेळी योग्य बचत करणं देखील चांगलं आहे, परंतु बचत करीत असताना कंजूशी होण्यापर्यंत जाऊ नका. अति कंजूशीपणामुळे घरातील लोकांचं तुमच्याबद्दल मत नकारात्मक होतं. योग्य वेळी योग्य खर्च करणं, आपल्या सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करणं ही बाब देखील तेवढीच आवश्यक आहे. कारण पैसा माणसासाठी असतो, माणूस पैशांसाठी अजिबात नसतो. अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे कन्या जातक एका वेळी 2-3 आयुष्य जगत असतात. म्हणजे आपण बोधचिन्ह जरी पाहिलं तरी नौका विहाराला निघालेली स्त्री घरच्या स्वयंपाकाचा विचार करीत असते, कारण तिच्या हातात कणीस असतं. किंवा घरात स्वयंपाक करताना जगाचा टूर तुम्ही मनातल्या मनात करून येतात. त्यामुळे कन्या जातकांनी एका वेळी एकाच गोष्टीवर संपूर्ण लक्ष केंद्रित करावं, तो क्षण पूर्णपणे जगावा, आज आणि आत्तामध्ये जगावं. तुम्ही जे काही करत असाल त्या गोष्टीचा पुरेपूर आनंद घ्यावा. यानंतर कन्या जातकांसाठी सांगावयाचा एक महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्ही कुठल्याही गोष्टीची खूप चिंता करता, किंबहुना अख्ख्या जगाची चिंता कुणी तुमच्या डोक्यावर ठेवलेली असते. म्हणून एक बाब लक्षात घ्या, चिंता केल्याने जगातील कोणताही प्रश्न सुटत नाही.
चिंता ही तुम्हाला जाळत असते. जो तो आपलं आयुष्य छान जगत असतो. तुम्ही सर्व जगाची चिंता अजिबात करू नका, तर तुम्ही स्वतः आनंदी राहा, हे जग देखील आनंदी राहील, ही बाब लक्षात घ्या. आणि सगळ्यात शेवटी 11वा नियम म्हणजे जगातील सर्व पुरुषांना, सर्वकालीन पुरुषांना लागू आहे. तो नियम म्हणजे पुरुषाने आई आणि बायको यांच्यामध्ये कधीही बोलू नये. त्यांचं नातं त्यांनाच निभवू द्यावं. आई तुमच्याशी प्रेमाने वागत असते, तुमचं सर्व ऐकत असते, बायको देखील ऐकते, मात्र त्यांच्यामध्ये जर तुम्ही बोललात तर तुमचं त्या दोघींशी नातं बिघडतं, त्या दोघी तुमच्यावर नाराज होतात. महत्त्वाची बाब म्हणजे हे नेमकं काय सुरू आहे ते तुम्हाला कधीही कळत नाही. त्यामुळे सर्व राशींच्या सर्व पुरुषांसाठी हा नियम आम्ही देत आहोत, जो अत्यंत महत्त्वाचा असून त्याचं पालन तुम्ही केलं पाहिजे. अशा प्रकारे कन्या राशीच्या पुरुषांनी या 11 नियमांचं पालन आपल्या आयुष्यात नक्कीच करायला हवं. मानवी जीवन हे भाग्याने मिळतं, ते अधिक सुखद आणि सुखकर करून आनंदाने जगा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. पुढील भागात पुढील राशीच्या पुरुषांसाठीचे 11 नियम आपण समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.